नमस्कार, मी Lokasha news T V अँकर सौ आरती परळकर. आज आपण या ठिकाणी तनिष्क चित्रपटगृहामध्ये आलेलो आहोत. तर वामा चित्रपटाचं या ठिकाणी प्रदर्शन झालेलं आहे. तर या ठिकाणी महिलांना मी थोडंसं बोलणार आहे, बातचीत करणार आहे महिलांसोबत की हा चित्रपट त्यांना कसा वाटला आहे. तर ताई, कसा वाटला तुम्हाला हा चित्रपट?
खूपच छान वाटला आणि एकदम खूप खूप चांगला आहे. महिलांसाठी तर अतिशयच खूप छान आहे.
मागे पण येणार आहे मी, पाच मिनिट थांबा.
खूप चांगला आहे, एक नंबर आहे.
ओके, ठीक आहे, चालेल. ताई, तुम्हाला काय आवडलं नेमकं ह्या चित्रपटातलं?
जी नारी शक्ती आहे ती किती क्षमता आहे, तिच्यामध्ये किती शक्ती आहे आणि काय काय ती करू शकते ते आवडलं. आणि भैयाचं काम पण खूप आवडलं मला.
मला पण त्या ताईंचं खूप काम आवडलं आणि आपल्या ह्या भैयांचं पण खूप काम आवडलं बरं का. आणि
जे गिफ्ट देण्याचं काम आहे ते लय आवडलं.
हा ते खूप छान काम केलं त्यांनी. आणि आपल्या बीडची शान आहे ते पिक्चरमध्ये आले म्हणून ती पण शान आहे बीडची. <laughs> मला खूप अभिमान वाटला बरं का ह्यांचा.
अरे वा, छान छान
छान.
खूप छान. मी त्यांना लहानपणापासून ओळखते <laughs> आणि लहानपणापासून असंच ॲक्टिंग करतो तो. <laughs> खूप छान, मस्त, खूप छान. बायकोला साड्या फार घेतोच <laughs> इथं. नाही नाही, इथं इथं साड्या खूप घेतो ना बायकोला. <laughs> ठीक आहे.
मला सांगावंसे असं वाटतं की पहिला मुद्दा असा आहे की प्रत्येक पालकाने आपल्या मुलींकडं लक्ष देणे, आपल्या मुलींना भविष्यामध्ये घडवणे आणि आपल्या मुलीने समोरच्या संकटाशी सामना कसा करणं हे प्रत्येकाला त्याला पावला पावली त्याची जाणीव करून देणे आणि भित्रेपणा तिच्या मनातून काढून टाकणे, ह्या विचाराची मी आहे. ह्या विचाराची मी आहे. आपण प्रत्येक वेळेस मुलीला आपले पन्नास वर्षापूर्वीचे संस्कार तिच्यावर लादतो, ही सासाची आणि आईची चूक आहे. आता चालू घडामोडी, चालू समाजामध्ये काय चाललंय हे मुलींना आपल्याला त्या वर्तमान काळामध्ये जगवायला पाहिजे, भविष्यकाळ त्यांच्यावर न लादला पाहिजे. कारण वर्तमान काळामध्ये आजकाल जसं जसं म्हणजे समजा जसं जसं काय समजा लोकसंख्या वाढत जाईल तसे तसे हे प्रकार वाढत जाणार आहेत. त्याच्यासाठी मुलींनी सक्षम बनणं ही काळाची गरज आहे, मला असं वाटतं. काळाची गरज आहे प्रत्येक मुलीची. मग आईवडिलांनी म्हणायचं नाही तू मुलगी आहेस तो असं वाग तसं वाग, असं आईवडिलांनी नाही म्हणायला पाहिजे. मुलींना उलट धीट बनवायला पाहिजे, एवढंच मला सांगायचं.
हे तर ते फक्त पिक्चर पुरतेच मर्यादित नाही आहेत हिरो म्हणून, तर ते रिअल लाईफमध्ये सुद्धा हिरो आहेत आणि बीडकरांसोबत त्यांचं अगदी जिव्हाळ्याशी आणि प्रेमाचं, आपुलकीचं, माणुसकीचं नातं आहे. तर खरंच सरांना मी हॅट्स ऑफ करते की त्यांनी एवढं छान सगळं पब्लिकशी त्यांनी रिलेशन जोडलेलं आहे. तर त्यानंतर आपण मागच्या साईडला जात आहोत महिलांची मतं जाणून घेण्यासाठी.
वाटली आणि हिरो आणि विलन दोन्ही एक एकच काम केलं त्यांनी आणि खूप मार पण खाल्ला.
आणि लेडीज कॉन्फिडन्स म्हणजे खूप घेण्यासारखं आहे. खूप छान स्टोरी.
तर अ, माझ्या मते का नाही, इथं ज्या महिला उपस्थित आहेत त्यांना का नाही जास्त हिरोईननी हिरोला जी मारहाण केलेली ती सर्वात जास्त आवडलेली आहे. हां, तर अ, प्रत्येक महिलेने, हो, गरज आहे, ती काळाची गरज आहे. अन्याय अजिबात सहन नाही केला पाहिजे, अन्याय सहन नाही केला पाहिजे.
लेडीज याच्यातून खूप काही शिकून घेते.
हो, बरोबर आहे. लेडीज तर नक्कीच शिकणार आहेत प्रेक्षकांनो ह्याच्यामधून. <laughs>
नमस्कार, मी ॲडव्होकेट संगीता भगवानराव कोकाटे. मी हा म्हणजे चित्रपट पाहते आणि पाहताना रिअल माझ्यासमोर म्हणजे जो मेन हिरो आहे, जो कलाकार आहे, तो माझ्यासमोर आहे, त्याचं मी भाग्य समजते. आणि आम्हाला जो आज दाखवण्यात आलेला आहे नारी शक्ती, तो शेवटचा सीन मला खूप आवडलेला आहे. आणि <laughs> आणि प्रत्येक नारीने हाच निर्णय घेतला पाहिजे. सध्या कलयुग आहे, म्हणजे पुरुषाचा सहन त्रास करायचा नाही आहे. आणि ह्या पिक्चरमधून एकच बोध मिळतोय बामा वामामध्ये की महिलांनी सक्षम राहणे हे काळाची गरज आहे. आणि म्हणजे आजचे हिरो ते त्यांचं नाव मला काय आणखी माहीत झालेलं नाही आहे. हां, ते असे हिरोमध्ये दिसतात तसे पिक्चरमध्ये पण रिअलमध्ये खूप छान स्वभाव आहे त्यांचा, असं दिसायला लागले पाहताच. ॲक्टिंग खूप छान आहे, म्हणजे असं पाहताना वेगळे दिसतात आणि रिअल ते छान दिसायला लागलेत. जाताना त्यांना एकच विनंती आहे माझी वामा साहेबांना की आमच्यासोबत एक पोज घ्यावी.
ॲडव्होकेट अश्विनी चव्हाण. खरं तर महिलांना अबला समजलं जातं, पण महिला अबला नाही आहेत हे या पिक्चरमधून दाखवलं गेलेलं आहे आणि खूप छान पिक्चर आहे. Thank you.
A, sir, तुम्हाला कसा वाटला हा चित्रपट?
एकदम सुंदर आणि अगदी शेवटला भावनिक करून टाकलं त्या पिक्चर.
कसा वाटला सर तुम्हाला?
फार चांगला पिक्चर वाटला. बीड वकील संघाला आज आजच्या ह्या पिक्चरची प्रीमियम शो आयोजित केला होता आणि महेश कुमार हे माझे मित्र आणि माझे शेजारीच राहतात आणि त्यांनी वकील संघाला हा शो आयोजित केल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो. फार चांगला पिक्चर आहे. बीडवासियांना विनंती करतो की सर्व पिक्चर त्यांनी पाहावा.
सिनेमा
खूप छान आहे. स्त्रीबद्दल चांगलं आहे, त्यांना साहस हे चांगलं व्हायला पाहिजे.
छान मॅडम, जसं की स्त्री शक्तीचा मान सन्मान, म्हणजे जसं की शक्तीला प्रत्येक सन्मानाची आज आजकाल असं आहे की म्हणजे पुरुष दुय्यम स्थान देतात, तसं म्हणजे पिक्चरमधून बघण्यासारखं आहे की स्त्री पण एक नारी शक्तीचं खूप छान, खूप छान.
छान वाटलं पिक्चर, मस्त वाटलं.
तुम्हाला पिक्चर?
अतिशय सुंदर, खूपच सुंदर. नावाप्रमाणे पिक्चर आहे वामा, त्याचा अर्थच खूप सुंदर आहे. स्त्री शक्तीचा आदर करला के- केला पाहिजे जेंट्स लोकांनी.
तर स्त्रियांवर अन्याय झाल्यानंतर काय केलं पाहिजे नेमकं मग?
आता पिक्चरमध्ये दाखवलं त्याप्रमाणे.
धन्यवाद.
अतिशय सुंदर, छान आहे आणि स्त्री जागृती आणि स्त्रीच्या पारंपरिक ह्याच्यातून बाहेर पडण्यासाठी फार चांगला संदेश देणारा चित्रपट आहे. आणि स्त्रीवरच्या स्त्रीचं स्वातंत्र्य शिक्षणाच्याद्वारे हे पुढे येऊ शकतं, हा एक देणारा हा हे आहे. स्त्री शक्ती एकत्र आल्यानंतर यामध्ये किती हे होऊ शकतं आहे असं दाखवणाराही चित्रपट आहे आणि अभिनय बी चांगला आहे यांचं.
सगळ्या कलाकारांचा अभिनय चांगला आहे आणि आता ते दिवस गेलेत, स्त्रीनी चूल आणि मूलमध्ये राहून राहायचे हे दिवस गेले ते सांगणार आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद. तर मॅडम, तुम्हाला पिक्चर बघून कसं वाटलं? आवडलं तुम्हाला पिक्चर?
त्या गावाचा मुलगा एवढा पुढे निघून गेला म्हणजे थोडी भूषणची एक गर्वाचं एक हे आहे. आणि तो छोटा होता तेव्हा माझ्याकडे आला, तो त्याचा सत्कार केला, तो पी एच डी झाला होता तर. पण मी ओळखलं जो तो तो माझ्या पाया पडायला आला तर मी म्हणले, "ए बाबा काय?" म्हणजे हा हिरो आहे. मग मला काय म्हणजे सॉरी म्हणजे.
म्हणजे तुमच्या आधीचा परिचय आहे?
आहे आहे.
ठीक आहे, चालेल.
हां, मी नाही.
खूप छान वाटला. काही काही अनुभव स्वतःच्या जीवनातला तो पण आठवत होता पिक्चर बघताना आणि जो लढा तिने दिला, असं वाटत होतं की जसं काय आपणच त्याच्यात ॲक्टिंग करतोय असं एक फिलिंग येत होती. खूप छान ॲक्टिंग होती सगळ्यांची, छान वाटलं पिक्चर बघून.
तुम्हाला सर्वात जास्त कोणतं सेक्शन आवडलं मग पिक्चरमधलं?
पूर्ण सगळा पिक्चरच चांगला होता, कोणता सेक्शन असं पिक्चरच छान वाटला.
पिक्चरच छान वाटलं. अरे वा, खूप.
आणि महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी आणि खरंच महिलांना आता ही काळाची गरज आहे आणि महिलांवर खूप अत्याचार होते आणि फक्त कुटुंबातच नाही आहेत पण बाहेर पण खूप अत्याचार होते महिलांवर. आणि ह्या ह्यासाठी लहानपणापासून मुलींना सक्षम बनवण्यासाठी कराटेचे क्लास लावणं फार गरजेचे आहेत. आणि मुलीं खास करून विद्यार्थ्या मुलींना, ज्या मुली आहेत आता ज्या पंधरा सोळा सतरा वर्षाच्या आहेत त्यांना हा पिक्चर आवर्जून दाखवायला पाहिजे की त्यांनी तो त्यामध्ये खूप घेण्यासारखा आहे की पुढं आपण कसं राहायचं. आणि त्याच्यामध्ये ज्यावेळेस ती त्यांचा मान ठेवून ज्यावेळेस तिला मारतात तर जर तिची आई, त्याची आई वडील कुणी नातेवाईक आहे तर तिनं खूप मान ठेवलेला आहे त्याच्यामध्ये. फक्त तिने स्वतःची जी ताकद आहे ती फक्त नवऱ्यालाच दाखवलेली आहे. आणि अशा पद्धतीनंच महिलांनी जर राहिलं तर आता ही वैष्णवीसारखे जी आता ही खून प्रकरण झालेलं आहे पुण्याचं, तर असे प्रकरण होणार नाही आणि असे अत्याचार पण तिच्या झाले नसते जर ती तिला जर पहिल्यापासूनच असं आईवडिलांनी कराटेचे क्लास आणि असे पिक्चर जर सुरुवातीपासूनच जर तिने पाहिले असते आणि असं जर त्याला असतं तर हे ही घटना घडली नसती.
ओके.
आणि त्यामुळं खूप मला पिक्चर आवडलेला आहे आणि हा मुलींनी आवर्जून पाहावा, कॉलेजच्या मुलींनी तर नक्कीच पाहावा आणि शाळेच्या मुलींनी पण दहावीच्या नववी दहावीच्या मुलींना आवर्जून दाखवावा.
नमस्कार, मी Lokasha news T V अँकर. आज आम्ही तनिष्क चित्रपटगृहामध्ये आलो आहोत. तर वामा लढाई सन्मानाची, तर या सिने हा जो सिनेमा आहे तर आज या सिनेमाला सात दिवस पूर्ण झाले आहेत. प्रत्येक महिलांनी आवर्जून पाहावा आणि महिला प्रत्येक प्रत्येक महिलांवर जो अन्याय अत्याचार होतो तर त्यावर प्रत्युत्तर कसं द्यायला पाहिजे, तर ह्या सिनेमामधून नक्कीच याच्यामधून सर्व प्रदर्शित होत आहे.